नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकता आपल्या शेतामध्ये कांदा बी टाकलेला आहे मित्रांनो. पाहू शकता कांदा रोप इथे त्याची वाढ एवढी झालेली आहे मित्रांनो. जवळजवळ त्याला एकवीस दिवस झाले मित्रांनो. तर आपण एकवीस दिवसानंतर त्याला तणनाशक मारतो म्हणून आपण काल मारलं होतं मित्रांनो तणनाशक. आपण गोल, त्याला गोल पण म्हटलं जातं, तणनाशक पण म्हटलं जातं. तर आपण येवाले झालेले रोप आहे आपले कांदा रोप, तर त्याला आपण मारलेला फवारा कालच तणनाशक फवारा मारणं मा मारला मित्रांनो त्याला. आणि पाहू शकता असे एवढं आपण कांदा बे रोप टाकलेला आहे मित्रांनो. आणि त्याला आपण आता सकाळी सकाळी पाणी देण्यासाठी आलो आहे, कारण की तणनाशकाला जेवढं पाणी मारलं तेवढं लवकर लवकर तो हे मरतो तो रोप. म्हणून ते रोप नाही, सॉरी, आपलं तण तण जे आहे, जे आपला गवत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे काँग्रेस आहे, लय दोन चार प्रकारचे गव ग ग आहे मित्रांनो ते तणनाशक. तर ते तण मरलं मरलं पाहिजे म्हणून ते आपण त्याला आपण फवारणी केलेली आहे तणनाशक. तर मित्रांनो पाहू शकता मोठं चालू आहे आपली आणि पाणी त्याला भरायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि एवढं आपण कांदा बे टाकलेला आहे मित्रांनो. तणनाशक फवारा मारून दिलेला आहे, त्याला आपल्याला पाणी भरावं लागेल. दो दोन दिवसांनी लगेच पाणी भरावं लागेल, जेणेकरून जेव्हा लवकरात लवकर जे जे तण आहे ते तणनाशक फवारणा मारल्या मारलेलं आपण ते लवकरात लवकर तण केलं पाहिजे म्हणून आपण कोणतं तणनाशक फवारा मारलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.